हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं काही जेवण नाही झालं, मला करायचंय जेवण. आताच कामावरून आली, कांदा भरायला गेली होती आणि इकडे बसली मैना. मैना इकडे मैनाने आज न्यू ड्रेस घातलेला आहे, तर कसा वाटतोय तुम्हाला ही हा हिचा लुक नक्कीच सांगा. उठ गं. हा मैनाचा ड्रेस आहे, तर कसा तुम्हाला वाटतोय मैनाचा लुक हा नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट सेक्शनमध्ये सांगावे तुम्ही, अशी आमची नम्राची विनंती आहे तुम्हाला. तर चला मग भावा बहिणींना आजचा बेत मस्तपैकी असं मटकीचं कालवण चपात्या केल्या होत्या. सकाळी उठली, पाणी सुटलं होतं, लवकर उठावं लागतं कामाला जायचं म्हणल्यावर पावणे पाच पाच वाजता उठावं लागतं. मग उठली तशी तर मला चांगले तीन साडेतीन वाजेपासून जागा होते, कारण की कामाला जायचं म्हणल्यावर सारखं जागा राहावं लागतं, नाहीतर मग असं झोपली का नाही मग झोपलीच, मग काय सात बिन साडेसात बिन सहा बी वाजलेलं काय मला कळत नाही, तर मग काय लवकर आवरत नाही काम. मग उठलो लवकर उठली, आव्याला उठावलं, आव्याला म्हणलं पाणी सुटलं होतं त्यात, आज प्यायचं पाणी सुटतं ना तीन दिवसात एकदा प्यायचं पाणी सुटतं. मग पाणी भरलं, मी प्यायचं पाणी भरलं, मग आव्यानं वापरायचं पाणी भरलं, प्यायची भांडी भरल्या ठेवली त्यांना घरात. मग मी आली, स्वयंपाक केला, कणिक मळालं, कणिक मळल्यानं आधी कालवण टाकलं मी मटकीचं, मटकी आणली होती पावशेरभर, ह्यातनं चोले चोल्यांची मिक्स आहे ह्याच्यात मटकीत,
जॉनी कसला असतो?
चोले चोले
जॉनी कसला असतो?
वाटाणा आपला हरभरा पांढरा, मग चोले होतं, मटकी होती. आता इतकी भूक लागली ना तरी पण सकाळी तुम्हाला सांगते मी खाऊन गेली होती बाया, चहा टोस्ट चहा टोस्ट खाऊन गेली होती. एक दीड वाजेपर्यंत पोटात नुसतं कळा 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 करतं, कारण की गोळे खावे लागते ना मला त्यामुळं. तर म्हणलं आता आली कामावर मग जेवावं म्हणलं. तर आव्या बी कामाला गेलाय भाऊ बहिणींनो, पण मी सकाळी कणिक ह्याच्यामध्ये ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि पाच सात चपात्या केल्या होत्या, पण आव्या फक्त जेवूनच गेला वाटतं, त्यानं काय डबा घेऊन गेलेला नाही. चपात्या तीन तशाच आहेत टोपल्या चपात्या. नाहीतर मी म्हणलं की कामावरून आल्यानंतर ना मी गरम गरम चपाती करीन आणि खाईन म्हणलं, आता काय उशीर झालाय म्हणलं, चपात्या लाटायला काय हे नाही. पण आता चप
मला मला वाटलं कोणाचं पैसे रोज वाचतंय म्हणून नुसतं मला ऐकायला येतंय पैसे.
कुठं पंजे नाही का पाहिजे
तिकडचं दाखव.
घुंगराच्या तालामध्ये पंजन कसं चमचम करतय, धर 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 पिंजऱ्यात टाकायला लाव, मग
तसं नाही, पिंजऱ्यात टाकायला.
धर त्याला पिंजऱ्यात टाकायला लाव, नाही ऐकलं तर त्याला बदडायला लाव.
तसं नाही,
काय करू भाऊ बहीण फॅन काय घ्यायचा
धरग पिंजऱ्या मग लावायला.
लावायला.
ही मुंग्याचा खडू वाढलाय मी ह्याच्यावर. काय रात्री तुम्हाला सांगती टोपल्यात मुंग्या झाल्या होत्या आणि आता म्हणजे दिसल्यास काय नाही काय माहिती, जर बारेनं होत नाही त्या म्हणल्या कशाला कुणी एवढं लक्ष देत आहे मला रात्री.
अंकलला दिसलेलं, अंकलला पण आणि तुला पण.
हा आणि मग तुम्हाला सांगते रात्री मस्त असं तुम्हाला सांगते माशाचं कालवण केलेलं होतं भावाने,
माशाचं कालवण लय भारी लागत होतं.
आहे का नाही?
आणि आणि त्यानंतर म्हणजे
हा मग तुम्हाला सांगते माशाचं कालवण इतकं भारी बनवलं होतं आणि आम्ही चांगलं भुकं पडलेलो लागलोय की पोटाला पोट भरून खायला. कशाच काय तुम्हाला सांगते.
आणि झोपायला लागलेली करत होता, किती किती दिवस करत होती.
आणि शेवटच्या चपातीला तुम्हाला सांगते हातावर माझ्या मुंगी वळवळ वळवळ करायला लागले. मी बघितलं तर चपातीत मुंगी. आता म्हणलं आपलं ज्ञान जात आहे म्हणलं हाय तेवढं मी म्हणलं हो का चपातीत मैदाळ्या मुंग्या झाल्या त्या म्हणलं. कशाच्या बाया काढल्या आणि खाल्ल्या तर हाय तर खाय
आणि काट तर ढिपकर होत ते.
बरोबर आहे. मेवा आणलाय मला लय मेवा पटतो बरं का. आता काय कामाच्या बरोबर ह्या पोरी ह्या पोरीला आणली होती पापड, तिला खायची होती.
मला पापड लय पटते.
म्हणली की आपो मला नुसती पिवळी पापड घे म्हणली मिठाची. बरं म्हणलं चालतंय घेती. बाबा तिला आणली होती पापड, पण ती पापड आम्हीच आव्यानं बसावली वाटतं आणि म्यानं आव्यानं खाल्ली. माईटला काय ठेवलं नाही, मायडीला एवढी ठेवली.
तुम्हाला काय
कामावून आल्यावर भूक लागते ना
ऐका संपलं का? उद्या जाणार आहे कामाला? बरं, उद्या शाळेत.
आपल्याकडे जायचं भाऊ बहीण कामाला.
उद्या हे का अर्धी शाळा आहे ग? लय आहे ना उद्या? आणि तुमचं काम पण लय आहे ना उद्या? अर्धा होता तसा.
मायरीला सर्दी का काहीतरी झाली म्हणून शाळेत नाही गेले ना, ताप आलाय.
बघितलं. मगाशी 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 तेव्हा किती भिजलेली मी. हं?
बॅलर बसून तेव्हा.
काल
हा काय?
चांगलं लागतं का? जेवली नाही अजून माकडे खाल्लं नाही का? जेवली आहे.
फक्त लोणचं लोणचं खाल्लंय.
लोणचं लोणचं खाल्लं, सर्दी होईल परत तुला.
खोकला येतो.
हम्म.
तुला नाही लागत सर्दी.
<laughs>
काय कारण खाल्लं असलं ना सर्दी आई आणि मग काय आंबट खाल्लं असलं ना मग खोकला येतो.
बघा किती हुशार आहे माहिती. थोडी ठोचा खाते, याला भूक लागली ना. कालवण गरम व्हायला फ्रीज मध्ये ठेवलं होतं.
गरम. आता फक्त मिळावं पटकन म्हणलं फक्त पापड पट. रात्री आता किती खोटं बोलली ग फटाकडे आणायचे.
मी आणा सांगितलं की नानाला सकाळी
आणलेच नाही त्यांनी.
कामाला गेला.
आणि पैसा पण नव्हता. पप्पा डायरेक्ट आणायला दुधाचं पुढं आणायचं म्हणून पैसे झालं. कशाला सांगू, पप्पाला डायरेक्ट आणि दुधाचा पुडा आणि त्यानं आमच्या घरी दिलं, डावर मध्ये ठेवलं पण नाही.
काय काय आणायचं होतं?
डायरेक्टर हिम्मत डायरेक्टर पप्पाला आणायचं होता ना दुधाचा पुडा, मम्मी आणायचा होता.
डायरेक्टर म्हणजे काय?
मग मम्मीने वीस रुपये दिले. त्यांना काय गरज होती का द्यायला त्यांना?
तुझं पैसे दिलं होय नानाने दिलेत ना त्याला एवढं.
म्हणल्या तुझ्यापाशी दे आणि तुझ्यापाशी दे आणि मम्मीनं मला दिलं समजा आणाय पैसे ते वीस रुपये. बघ दहा मध्ये एक पण नाही हो.
होय होय ना.
काहीच नाही.
येऊ दे त्याला,
हा.
घरी येऊ दे त्याला, मग तुझ्याकडे बघते काय आहे.
काय मार लागलं ना? कसं मारणार? असं कसं?
त्याला मस्तपैकी असं ही आहे मटकीचं आणि चोले मिक्स कालवण. तर तुम्ही पण खायला तर जीव द्या. Bye bye.